खालापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत नारंगी गावातील पंचशील नगर आणि आदिवासी वाडीमधल्या ग्रामस्थांनी डोणवत खानाव मुख्य मार्गावर बसत आंदोलन केलंय. पंचशील नगर आणि आदिवासी वाडीमधील रस्त्याचे तसंच जलजीवन मिशन अंतर्गत काम न झाल्यानं त्रस्त झालेल्या नागरिकांनी रस्त्यावर उतरून भर रस्त्यात बसून आंदोलन केलंय. पंचशील नगर आणि आदिवासी वाडीमधला रस्ता मंजूर होऊनही रस्त्याचं काम संबंधित ठेकेदार करत नसल्यामुळे तिथल्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. सध्या पावसाळा सुरू झालाय आणि ह्या रस्त्यावरनं प्रवास करणं सुद्धा त्रासदायक होत आहे. तसंच पुरेसं पाणी सुद्धा मिळत नसल्यानं ग्रामपंचायत नारंगी विरोधात अखेर रस्त्यावर बसून ग्रामस्थांनी आंदोलन केलंय.
आमच्या हक्काचं रस्ता, आमच्या हक्काचं पाणी, आमच्या हक्काचं. अरे, पाणी आमच्या हक्काचं. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
ग्रुप ग्रामपंचायत नारंगीची हद्द आहे. फेब्रुवारी 2023मध्ये रस्त्याचं उद्घाटन करण्यात आलं होतं. मी वॉर्ड नंबर 2चा सदस्य आहे आणि तेव्हा असं भूमिपूजन करून हा रस्ता सुरू होणार होता. हा रस्ता प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून तयार होणार आहे. साधारण 50 ते 60 लाखाच्या आसपास या रस्त्याचा निधी आहे आणि तो वापरला जाणार आहे. दरम्यान या रस्त्यामध्ये काही कॉम्प्लिकेशन्स होते आणि त्यामुळे तो रस्ता सुरुवातीला चालू नाही करण्यात आला. अर्धा डांबरीकरण, अर्धा कॉन्क्रीट या ह्याच्यात होता. पण नंतर पूर्ण कॉन्क्रीट करण्याच्या उद्देशाने ह्या रस्त्यामध्ये थोडेसे चेंजेस करण्यामध्ये तो एक टाईम फ्रेम निघून गेला. पण आता हा जो रस्ता आहे, ह्या रस्त्याचं नाव आहे हे RS पाटलांचं एक घर आहे बाजूला. RS पाटलांच्या घरापासून थेट आदिवासी वस्तीपर्यंत हा जवळपास रस्ता होणार होता, म्हणजे होणार आहे. आणि ह्या रस्त्याला होण्यासाठी ज्या काही तरतुदी होत्या त्या करून त्या मेन कॉन्ट्रॅक्टरला ती निविदा भेटून त्याने त्याला वर्क ऑर्डर पण त्याला भेटली होती. पण मीनवाईल ह्या केसमध्ये इंटरनल पॉलिटिक्समुळे झालं असं की रस्त्याचं काम सुरूच झालं नाही. कोण बोलतोय मला पाहिजे, कोण बोलतोय मलाच पाहिजे. माझी व्यक्तिशः याच्यात मागणी अशी होती की जो कोणी रस्ता इथं करणार आहे त्या माणसाने, आम्ही स्थानिक नागरिक आहोत, आमच्या स्थानिक नागरिकांची पहिले विशेष अडचणी समजून घ्यायला तेव्हा हा रस्ता चालू केला पाहिजे. रस्त्याची क्वालिटी चांगल्या दर्जाची असली पाहिजे, कारण गेली 15 ते 16 वर्षे हा रस्ता हवा तसा तेवढा चांगला झाला नव्हता. मग आज अनासाहे माननीय आमदारांच्या मार्गदर्शनाने समजा हा रस्ता आम्हाला भेटणार असेल तर कोणाच्या तरी हस्तक्षेपामुळे किंवा राजकारणामुळे हा जर रस्ता जर अडून बसत असेल तर ह्याचा जास्तीत जास्त मोठा फटका या गावातील अनुसूचित जाती म्हणजे बौद्ध समाज आणि अनुसूचित जमाती म्हणजे आमच्या आदिवासी समाजातल्या लोकांना खूप जोरात फटका लागत आहे. रस्त्याची अवस्था खूप खराब आहे. वारंवार मी सुद्धा बऱ्याच वेळा ग्रामपंचायत असेल, मुख्य ठेकेदार असतील किंवा इतर जे काही सोर्सेस असतील त्यांच्या मागे मी सतत पाठपुरावा केलेला आहे की हा रस्ता उद्या, रस्ता उद्या, रस्त्याची अवस्था बिकट आहे. एकदा तर माझ्या बंधूंनी त्या रस्त्याची स्वतः जबाबदारी घेऊन तो रस्ता कच्चा रस्त्यावर थोडासा माल टाकून त्यांनी केला होता. पण तरीसुद्धा हवे तेवढा फॉलोअप, हवं तेवढं नैतिकतेने या कामाच्या मागे कोणी लागलं नाही आणि त्यामुळे आज या लोकांना अशी अडचण झाली की जर आज आम्ही जर आमचा हक्क जर मागितला नाही असं रस्त्यावर बसून, तो म्हणतो आम्हाला हा हक्क भेटणारच नाही आहे. ही वेळ आज इथं येऊन पडलेली आहे. तर माझी विनंती आहे, जे कोणी या या पूर्णपणे चॅनलमध्ये जे रिलेट करतात, जे रिस्पॉन्सिबल आहेत, त्यांनी ह्या येत्या काही दिवसामध्ये, येत्या काही तासामध्ये हा रस्ता त्वरित चालू करावा, याचे लाईन लेआउट द्यावे आणि एका चांगल्या कॉन्ट्रॅक्टरकडनं हे काम करून घ्यावं, ज्याला कामाचा चांगला अनुभव आहे आणि त्याने त्याच्याकडे ते स्किल आहे, चांगलं स्किल आहे, अशाच माणसाने हे काम करावं आणि जेवढ्या लवकर शक्य होईल चांगल्या क्वालिटीमध्ये काम त्यांनी लवकरात लवकर करावं. आणि या लोकांची जी अवहेलना झालेली आहे, या अवहेलनामुळे लोक एकमेकांकडे अशा विचारात पडलेले आहेत की हा आज रस्ता होणार आहे की नाही. आणि मग जर ते ज्यांच्यावर डिपेंड आहेत, म्हणजे समजा जर ग्रामपंचायत असेल, ग्रामपंचायतीने मी असेल, तर आमच्यासाठी त्यांचा प्रश्न तयार होतो, मग ही लोकं तिथं असून उपयोग काय जर आमचे हक्क जर ते देऊ शकत नसतील तर. तर मी आज यांच्यासोबत आहे आणि माझी सुद्धा हीच मागणी आहे की हा रस्ता लवकरात लवकर आणि एका चांगल्या कॉन्ट्रॅक्टरच्या हाताने झाला पाहिजे. आणि विषय आला पाण्याचा, जलजीवन मिशनच्या मार्फत गेले कित्येक तरी दिवस, किती महिने हा रस्त्याच्या अगोदरचा हा विषय आहे, हा नुसता रेळंगत पडलेला आहे. माझी सतत पंचायत समितीला गेल्यानंतर सुद्धा माझा पाठपुरावा, काही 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 पाठपुरावा आम्ही प्रूव्ह करू शकत नाहीत, पण आमचं सतत तिथं बोलणं होतोय. पण ते बोलतात ना, कानं बंद आहेत, डोळे बंद आहेत आणि तोंड बंद आहेत, अशा प्रकारे त्या लोकांनी केलेलं आहे. त्यामुळे या गावातील लोकांच्या पोटतिडकीने बोललेल्या त्यांच्या भावना त्यांना दिसत नाही आहेत, माझ्या भावना त्यांना दिसल्या नाहीत आणि त्यामुळे आज लोकांना त्यांची शांतता भंग झालेली आहे आणि त्यांनी आज रस्त्यावर येऊन या उपोषणाला त्यांनी पूर्णपणे त्यांनी तयारी करून आज उतरलेले आहेत. जर ह्याच्यावर जर त्यांनी केलं, आजसुद्धा ज्याच्यावर जर कुणी तोडगा काढण्याचा विचार नाही केला तर हे अजून प्रकरण ला लोकशाही मार्गाने अजूनसुद्धा जेवढं जास्तीत जास्त जोर देता येईल त्या त्या मार्गाने आम्ही जोर देऊन आम्ही आमचा न्याय आणि हक्क मिळवून घेऊ, हे तुम्हाला सांगतोय. धन्यवाद.
आज आमच्या नारंगी ग्रुप ग्रामपंचायतमध्ये आमच्या पंचशील नगर आणि आदिवासी वाडी वार्ड क्रमांक 2 या ठिकाणी आज गेले 1 वर्ष 7 महिने झाले रस्त्याची मंजुरी आले, रस्ता मंजूर झालेला आहे. तिथून आम्हाला फक्त चॉकलेट देण्याचं काम हे सरपंच लोक उपसरपंच करत आहेत. आणि गेले आम्ही इतक्या दिवस गेल्या सोमवारी देखील आम्ही एक पत्र त्यांना दिलं होतं. त्यावेळेस आम्हाला सरपंचबाईंनी ऑन रेकॉर्ड सांगितलेलं आहे की मी 3 दिवसात काम चालू करणार आहे, तर 3 दिवसात काय काम चालू झालेलं नाही आहे. त्या दृष्टिकोनातून आज आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहोत. सदर आम्ही या कच्च्या रस्त्यावर बसून आंदोलन करत आहोत. याच्या पुढची भूमिका आमची उपोषणाची असेल. मी तुमच्या माध्यमातून, या मीडियाच्या माध्यमातून मी ग्रामपंचायतीला आवाहन करतो.
जय भीम, जय शिवराय. आम्ही ग्रुप ग्रामपंचायत नारंगीचे सदस्य आहोत, म्हणजे रहिवासी आहोत. आम्हाला इलेक्शनच्या वेळेस खूप मोठी मोठी आश्वासनं दिली की तुमच्या डोक्यावरचा हंडा काढू, तुमचा रस्ता नीट करू. आता ह्या गोष्टीला 2.5-3 वर्ष व्हायला आलेत, तरी पण आमच्या रस्त्याचा किंवा आमच्या डोक्यावरचा हंडा उतरलेला नाही आहे. तुम्ही बघू शकता आमच्या रस्त्याची अवस्था काय आहे ती. आणि पाणी जरी सोडलं तरी आम्हाला अर्धा तासच पाणी येतो आणि ते पण एक दिवस आड. कधी कधी काही प्रॉब्लेम झाला लाईटीचा तर 2 दिवसांनी पाणी येतं. तर एक ड्रम पाणी हे आपण किती दिवस पुरवणार?
ही आमची समस्या. आणि ते पण नदीचं पाणी येतं, कधी कधी केमिकल आलं तर ते पण पाणी अशुद्ध येतं, अंगाला खाज येते, हे येते, खूप प्रॉब्लेम आहेत आमच्या इथे.
सांगत होते ते अद्याप तर काहीच नाहीये.
सांगितलं. अद्याप तर काहीच नाही आहे सुद्धा, पंचायत काहीच कान हलवत नाही आहेत. आम्ही त्या दिवशी जाऊन अर्ज पण देऊन आलो.
विकत विकत पाणी घ्यायला लागतं आम्हाला.
3 दिवसाचं
50 रुपये एक ड्रम, चार चार पाच पाच ड्रम घ्यायला लागतात.
3 दिवसाचं आश्वासन दिलं होतं, 3 दिवसांनी तुमचा रस्ता चालू करू. आता त्या गोष्टीला 5-6 दिवस झालेत, हप्ता झाला, तरी पण अजून त्यांचा काहीच रिप्लाय नाही आहे आम्हाला. त्याच्यामुळे आम्ही हे आंदोलन चालू केलेलं आहे. धन्यवाद.
हा तर विषय ग्रुप ग्रामपंचायत नारंगी हद्दीतील वॉर्ड नंबर 2 म्हणजे पंचशील नगर, लहान आदिवासीवाडी आणि देवकुंडवाडी इथला विषय होता. तिथला लोकांचा रस्त्याचा विषय आणि जलजीवनचा पाण्याचा विषय असे त्यांचे दोन विषय होते. तर बघा, आता आम्ही तर त्याच्यावरती व्यवस्थित चर्चा करून तोडगा काढलेला आहे. उपसरपंचांनी आणि सर्व सदस्यांचं असं म्हणणे आहे की रस्त्याच्या कामासंदर्भात मूळ ठेकेदाराला आपण आमदार साहेबांचा एक विषय आहे, तर आमदार साहेबांना एक पत्र, मूळ ठेकेदाराला पत्र आणि BDO साहेबांना असं तीन उपअभियंता जे काही डिपार्टमेंट याच्यात एक्झिक्युटिव्ह डिपार्टमेंट ज्या इन्व्हॉल्व असतील या कामाच्या संदर्भात, तर त्यांना आपण पत्र देऊयात. आणि आमच्याकडून जेवढ्यात चांगल्यात चांगला प्रतिसाद, आता एक जलजीवनचा पण विषय आहे, तर त्या ठेकेदाराला सुद्धा फोन करून ग्रामस्थांना मी लावून दिला होता. तर ठेकेदार कुठे कामचुकारपणा करत असेल किंवा काय करत असेल तर त्याला ग्रामपंचायत कुठेही पाठीशी घालणार नाही. यापूर्वीही जवळजवळ 10 ते 12 पत्र आपण त्याला दिलेले आहेत, तर त्याच्या रिसीव आपल्या ग्रामपंचायत ऑफिसमध्ये उपलब्ध आहेत. त्या जर कोणाला पाहिजे असेल तर त्याच्या झेरॉक्सही मिळतील. आणि यापुढे हेही सांगते की बाबा आता ग्रामस्थांच्या मागणीनुसार की ठेकेदार समोर आला पाहिजे, तर माझीही तीच बरोबर इच्छा असायची की ठेकेदार ग्रामस्थांसमोर आला पाहिजे, पण तो काही कारणास्तव येत नसेल किंवा कामचुकारपणा किंवा काहीतरी त्याचा प्रॉब्लेम असेल की बाबा नसेल त्याला फेस करायचं. पण आत्ता मी त्याच्याकडे रितसर हीच मागणी करणार आहे की ग्रामसभेला म्हणा किंवा त्याने दिलेल्या तारखेला किंवा मी दिलेल्या तारखेला त्यांनी इथे ग्रामपंचायतमध्ये हजर राहिलं पाहिजे. आणि त्याला दिल्यानंतर, पत्र दिल्यानंतर मी ग्रामस्थांनाही कळवेल की बाबा या या तारखेला किंवा या या दिवशी ठेकेदार ग्रामपंचायत येणार आहे. तर ठेकेदार आणि ग्रामस्थ या दोघांमध्येही चर्चा होईल, तिथे आम्ही त्याला कुठेही पाठीशी घालणार नाहीत. आणि जिथे म्हणजे ग्रामस्थांना असं वाटत असेल की बाबा आता हा ठेकेदार आपल्याला इथे ऐकत नसेल किंवा, तर मग आपण वरपर्यंत ग्रामस्थांबरोबर पूर्ण ग्रामपंचायत कमिटी असेल, इतकं मी आश्वासन देते.
मी पहिल्यांदा आपलं या ठिकाणी सांगू इच्छितो की जेव्हा ह्या रस्त्याचं काम मुख्यमंत्री सडक योजनेतून मंजूर झालं तेव्हा ते काम 60% डांबरीकरण, 40% काँक्रिटीकरण असा त्याचा एस्टिमेट होता आणि हे काम पूर्णपणे मुख्यमंत्री सडक योजनेतून होतं.
त्याच्यानंतर मी सन्माननीय या मतदारसंघाचे आमदार, कार्यसम्राट आमदार महेंद्रजी थोरवे यांच्या समोर ही माझी व्यथा मांडली की साहेब, ह्या अगोदरसुद्धा पंचशील नगरला जाणारा रस्ता हा डांबरीकरणाचा होता आणि तिथं पाऊस अतिवृष्टी होत असल्यामुळं त्या ठिकाणचा रस्ता टिकत नाही. तर माझी आपणास एक विनंती आहे की हा रस्ता पूर्ण कॉन्क्रिटीकरण व्हावा आणि त्याच्यासाठी मला साहेबांनी सांगितलं की तू जर फॉलोअप घेणार असशील, मी तर माझं पत्र द्यायला तयार आहे, तू जर फॉलोअप घेणार असशील तर मला काही हरकत नाही. त्याच्यानंतर मी ग्रामपंचायतकडून फॉलोअप घेतला आणि त्या रस्त्याचं पूर्णपणे एस्टिमेट हे कॉन्क्रिटीकरणाचं झालं. कॉन्क्रिटीकरणाचं झाल्यानंतर ते त्या संबंधित ठेकेदाराशी चर्चा केल्यानंतर पूर्ण चर्चा झाली की काम चालू करायचं, कधी करायचं, काय करायचं. पण त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा जो विषय झाला त्याच्यामुळे ठेकेदारांकडे पैसे नव्हते आणि याचा फॉलोअप घेत असताना वेळोवेळ जेव्हा त्या ठिकाणी जात होतो तेव्हा अशी उत्तरं मिळत होती की आम्ही 8 दिवसात काम चालू करू, 15 दिवसात करू. आणि ह्या पूर्ण प्रक्रियेमध्ये आम्ही लेखी त्यांच्याकडे हा पाठपुरावा केलेला आहे आणि मी स्वतः आणि ग्रामपंचायतचे सदस्य आमचे असतील आम्ही पाठपुरावा करत होतो की तिथे त्या ठिकाणच्या ग्रामस्थांना ती जी कल आहे ती त्रास जो सहन करायला लागतो आहे, कारण त्या ठिकाणी सरपंच मॅडम जे आहेत त्यासुद्धा त्याच रस्त्याने ये जा करतात, त्यांनासुद्धा तो त्रास होतो. आणि कोणत्याही ग्रामस्थाला आज प्रेग्नेंट महिला असतील, गरोदर महिला असतील, त्या ठिकाणी एक आदिवासी वाडी आहे, एक छोटी आदिवासी वाडी आहे, त्यांना जो त्रास सहन करायला लागतो तो लवकरात लवकर दूर व्हावा याच्यासाठी आम्ही वेळोवेळ पाठपुरावा करत होतो. आज ग्रामस्थांनी हा विषय जो घेतला की रस्ता त्या ठिकाणी रस्त्यावर थांबून की बाबा असा असा विषय आहे, त्याच्यावर आम्ही असं सांगितलं आता की आम्ही त्या संबंधित डिपार्टमेंटला आज या ठिकाणून पत्रव्यवहार करतो की काम उद्याच्या उद्या चालू करावं. त्याच्यासाठी तुम्ही चालू करत असताना ग्रामपंचायतचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, सर्व सदस्य असतील, कोणाची हरकत नसेल. जर मूळ ठेकेदार उद्यापासून त्या ठिकाणी काम चालू करत असेल तर, कारण जर ठेकेदारीवरून जर तेथील ग्रामस्थांना त्रास होत असेल तर आम्हाला ठेकेदारी नको, जो मूळ ठेकेदार आहे तोच त्या ठिकाणी काम करेल आणि तो प्रश्न मार्गी लागेल, असं मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो. जलजीवन योजनेतून जी नारंगी ग्रामपंचायतमध्ये जी योजना मंजूर झालेली आहे ती मंजूर झाल्यापासून 17 नोव्हेंबर 2023पासून आम्ही बसल्यापासून आम्ही त्या योजनेचं काम सुरळीत किंवा जलदरित्या चालू व्हावं याच्यासाठी तोंडी असेल, लेखी असेल, पाठपुरावा करत आहोत. संबंधित ठेकेदाराला आजपर्यंत आम्ही जवळजवळ 7 नोटीस त्याला आम्ही दिलेले आहेत आणि त्याच्या रिसिव्ह कॉपी आमच्याकडे आहेत आणि त्याची उत्तरं मागितली आहेत. आज ग्रामस्थांची जे म्हणणं होतं या ठिकाणी जे ग्रामस्थ पंचशील नगरचे लहान वाडीतले आणि देवकुंड वाडीतले आले होते त्यांचं जे म्हणणं आहे की तुम्ही संबंधित ठेकेदाराला समोर बोलून घ्या, आता लवकरच 15 ऑगस्टची ग्रामसभा होईल, तर आम्ही ग्रामपंचायततर्फे संबंधित सर्व रस्त्याचा ठेकेदार असेल, जलजीवनचा ठेकेदार, ग्रामस्थांच्या म्हणण्याचा आदर करून आम्ही संबंधित ठेकेदाराला ग्रामस्थांच्या समोर बोलून घेणार आहोत आणि संबंधित ठेकेदारांनी समोरासमोर या गोष्टीची उत्तरं द्यायची आहेत. आणि ठेकेदार जर या पूर्ण प्रक्रियेमध्ये जर कुठे कसूर करत असेल तर ग्रामपंचायततर्फे ती त्या ग्रामसभेची प्रक्रिया झाल्यानंतर ग्रामपंचायततर्फे त्या संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करावं. जर ठेकेदाराची कामं मंजूर होऊन सुद्धा ठेकेदार ती कामं वेळेत पूर्ण करत नसेल तर असा ठेकेदार माणसांचा जीव घेणारा, माझ्या ग्रामपंचायतमधल्या ग्रामस्थांचा जीव घेणारा ठेकेदार या ठिकाणी नको. अशा ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करावा अशी ग्रामपंचायत त्या ठिकाणी लेखी मागणी करेल.